नमस्कार, Lokpradhan News चॅनलच्या या थेट भेट कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण नवनवीन पाहुण्यांचं गुणगौरव या ठिकाणी Lokpradhan News चॅनलच्या माध्यमातून करत असतो. सोलापूर शहर हे आपलं एक गुण म्हणजे विविध विद्यार्थ्यांच्या कलागुणांनी संपन्न असं एक शहर आहे. कारण सोलापूरच्या मातीमध्ये अनेक कलाकार, अनेक नामवंत लोक या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि अशा या लोकांचा परिचय, त्यांनी केलेल्या कामगिरीचा परिचय आपण या आजच्या या मुलाखतीमधून जाणून घेऊया. खरं म्हणलं तर NCC या याच्यामध्ये शिकणारी आपली सोलापूरची ही विद्यार्थिनी आहे त्वरिता सूर्यकांत खटके, म्हणजे जुळे सोलापूर परिसरात राहणारी ही विद्यार्थी आहे. संगमेश्वर कॉलेजमध्ये ती शिकायला आहे.
Yes.
तिने एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर एक गौरव प्राप्त केलेला आहे आणि त्या संदर्भातच आपण ही मुलाखत घेत आहोत. खरं म्हणलं तर आजच्या जमान्यामध्ये मुली कुठल्याच क्षेत्रात कमी नाही आहे. त्याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्या सोलापुरातून त्वरिता सूर्यकांत खटके या NCCच्या विद्यार्थिनीने दिलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः त्वरिता खटके ही NCCची विद्यार्थी आहे आणि सोबतच तिची आई, त्यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करूया. त्वरिता खटके हिचं राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. नेमकी ही निवड कशासाठी आहे, कोणत्या विभागातून ती निवड झालेली आहे आणि ते निवडीचा जो प्रवास होता तो कसा आहे आपण जाणून घेऊया. त्वरिता, तुझं स्वागत आहे.
Yes, thank you. नमस्कार.
खरं म्हणजे पहिला सुरुवातीला सांग, तूने जे यश संपादन केलेलं आहे त्याचं नेमकं काय अर्थ आहे आणि कुठल्या याच्यामध्ये यश संपादन केलेलं आहे जोरात सांग.
हो, तर पहिला आमचा जसं NCCमधनं मी आता 11th स्टँडर्डला होते तेव्हा मी NCCमध्ये जॉईन केलं होतं आणि सेकंड इयरला पण माझे खूप कॅम्प झालेले आहेत आणि आता मी NCCच्या थर्ड इयरमध्ये आहे. तर जसं या वर्षाच्या एप्रिल मंथमधनं आमची NCCची फायरिंग टीमची सिलेक्शन सुरू होती. तर पूर्ण महाराष्ट्रामधनं पुणे ग्रुप हेडक्वार्टरमध्ये कॅडेट्स आले होते पूर्ण महाराष्ट्रामधनं आणि तिकडनं IGC competition होती. तर त्या कॉम्पिटिशनमध्ये ओव्हरऑल सगळ्यांमधलं माझी पोझिशन 6th होती आणि तिकडनं आमची टीम सिलेक्ट झाली होती तमिळनाडूसाठी.
तर तिकडेच पुणेच्या बालेवाडी स्टेडियममध्ये 2 महिने आमचं ट्रेनिंग झालं. तर तिथे आम्हाला 50 मीटरची अँस्यूस रायफल दिली होती फायर करण्यासाठी. ती एक फायर आर्म रायफल आहे आणि ती रायफल आम्हाला प्रॅक्टिससाठी दिलेली होती. तर बालेवाडीमध्ये आमचं 2 महिने हे प्रॅक्टिस झाली आणि त्यानंतर 2 जुलै ते 15 जुलै आमचा तमिळनाडूमध्ये कॅम्प होता. तर तिकडे IDSSC competition होती, inter directed shooting sports competition. तर त्या कॉम्पिटिशनमध्ये आमचा माझा महाराष्ट्राच्या टीममधनं सिलेक्शन झालं होतं आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये आमची हे झाली होती आणि तिकडे झाल्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट घेतल्यानंतर आमचे मॅचेस झाले तमिळनाडूमध्ये.
ऑल ओव्हर इंडियातनं
हां, आणि ऑल ओव्हर इंडियामधनं
कुठून कुठून आले होते NCCचे कॅडेट?
हां, ऑल ओव्हर इंडियामध्ये 295 कॅडेट्स आले होते. ते प्रत्येक स्टेटमधनं, गुजरात, राजस्थान, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, हे इंडियातले सगळ्या स्टेट्समधनं कॅडेट्स आले होते. टोटल 295 कॅडेट्स होते जे तमिळनाडूमध्ये पार्टिसिपेट केले होते. आणि तिथे माझा इव्हेंट होता 50 मीटर्स 3 पोझिशन. त्या त्या इव्हेंटमध्ये माझा फिफ्थ पोझिशन आला आणि आता मी GV Malvankar competition जी नॅशनल लेवलची मॅच आहे, तर ती महू मध्य प्रदेशमध्ये होणार आहे. तर तिथे मी आता पार्टिसिपेट करायला जाणार आहे.
मग तामिळनाडूला जे तुमचं सिलेक्शन झालेलं आहे तिथं NCCचे कुठले कुठले कॅन्डिडेट आले होते, कुठून आले होते?
ते प्रत्येक वेगवेगळ्या स्टेटमधनं आले होते इंडियाच्या.
बरं, आता तुम्ही आता तामिळनाडूमध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, आता तुम्ही पुढील मॅचेससाठी किंवा स्पर्धेसाठी कुठे जाणार आहात?
आता पुढचे मॅचेस GV Malvankar competition होतील, तर ते महू मध्य प्रदेश या स्टेटमध्ये होतील.
त्वरिता, हे जे तुझं यश आहे हे कितपत म्हणजे मोठं आहे? कारण NCCमध्ये तर बऱ्याच मुली जातात, कारण कधी कधी त्यांना कॉलेज लाईफमध्ये देखील त्यांना काही कारणास्तव कॉलेज वगैरे सोडतात. मात्र अशा काही मुली असतात की ते NCCमध्ये सुरुवातीपासूनच एक काहीतरी एक विजन घेऊन गेलेलं असतं. तुझं काय विजन आहे NCCमध्ये पुढं जायचं काय?
NCC सुरुवातीला तर मला NCCबद्दल काही जास्त माहितीही नव्हती, पण माझे डॅडी स्वतः एक NCC cadet होते आणि माझे मामा पण NCC cadet होते. तर त्यांनी मला NCCबद्दल थोडंसं सांगितलं की NCCमध्ये कसं असतं आणि काय असतं. आणि NCCचा मेन म्हणजे मोटो जो आहे युनिटी अँड डिसिप्लिन. तर ते NCCमध्ये आपण भाग घेतल्याने आपल्याला तो शिकायला भेटतो की आपण युनिटीने राहायचं आणि डिसिप्लिनमध्ये राहायचं. तर NCC join केल्यानंतर तिकडे हां, 9 महाराष्ट्र बटालियन या बटालियनमध्ये मी NCC join केली आहे.
9.
तर तिकडे युनिटी, डिसिप्लिन, त्यासोबत लीडरशिप क्वालिटीज हे सगळे मला तिथे शिकायला भेटले. आणि मेन म्हणजे जो आपली पर्सनॅलिटी असते ती घडते, म्हणजे माझी कॉन्फिडंट पर्सनॅलिटी झाली आहे.
म्हणजे आधीपासूनच मी अशी बिंदास वगैरे होते, पण तिकडे गेल्यामुळे अजून माझ्या त्या गुणांना अजून वाव भेटला आणि अजून तिथे गेल्यानंतर मी एक कॉन्फिडंट पर्सनॅलिटी झाले आणि मला पुढे अजून काही अचीव करण्यासाठी वगैरे नेहमी प्रोत्साहन भेटत गेलं.
सध्या तू कुठल्या महाविद्यालयामध्ये शिकत आहे आणि तिथलं वातावरण कसं आहे सध्या?
हां, सध्या मी संगमेश्वर कॉलेजमध्ये BA first इयरला शिकते. तर तिकडे सर वगैरे तेही मला नेहमी गाईड करत असं, स्पोर्ट्सचे सर, आणि कॉलेजनेही मला नेहमी सपोर्ट केला. तसेच 9 महाराष्ट्र बटालियनचे सगळे PI staff आणि सगळे ऑफिसर्स, सगळ्यांनी मला नेहमी सपोर्ट केला आणि त्यामुळे मी या लेवलपर्यंत पोहोचू शकले NCCमधनं.
खरं म्हणलं तर त्वरिता खटके हिचं हे यश आहे ते फार महत्त्वाचं आहे, कारण सोलापूरची ही कन्या आहे. जुळ्या सोलापूर परिसरामध्ये ती आपल्या परिवारासोबत राहते आणि सुरुवातीपासूनच NCCची एक आवड आहे, एक ध्येय ठेवून ती या NCCमध्ये आलेली आहे आणि तिची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. ही सोलापूरच्या दृष्टीने फार कौतुकाची बाब आहे. त्वरितासोबत तिची मम्मी देखील आहे.
येस.
सुरुवातीपासूनच म्हणजे शाळेमध्ये वगैरे कसं प्रगती वगैरे?
नमस्कार, मी नीलम सूर्यकांत खटके आणि मी त्वरिता खटकेची मम्मी आहे. त्वरिता खरं म्हटलं तर लहानपणापासूनच खूप ॲक्टिव्ह आहे. म्हणजे म्हणूनच मी तिचं नाव त्वरिता ठेवलं.
अच्छा.
त्वरिता म्हणजे क्विक, म्हणजे तिचे ॲक्शन लहानपणापासूनच फार क्विक होत्या.
बर.
आणि त्वरिता हे तुळजापूरच्या देवीचं नाव आहे.
हं, हं.
तिच्या त्या ॲक्शन म्हणजे ती क्विक होती प्रत्येक गोष्टीत, म्हणूनच मी तिचं नाव त्वरिता ठेवलं. आणि ती लहानपणापासून खूप ॲक्टिव्ह होती आणि तिला पहिल्यापासून अभ्यासापेक्षा स्पोर्ट्समध्येच आवड होती खूप.
हं. हं, हं.
म्हणून तिला आहे ना स्कूलमध्ये पण जेव्हा स्पोर्ट्स सर विचारायचे की हिला ह्या ह्या गेममध्ये घेऊ देत का, हॉकी असू दे, डॉजबॉल असू दे, व्हॉलीबॉल असू दे, तर मग मी त्यांना सांगायचे की हो, हिला घ्या स्पोर्ट्समध्ये, हिला आवडतं.
हं. अच्छा. हं.
म्हणून मग प्रत्येक स्पोर्ट्समध्ये ती हे केलं आणि पुन्हा स्विमिंग पण ती करत होती, सगळेच स्पोर्ट्स ती खेळली.
शालेय शिक्षण कुठं झालं आणि महाविद्यालयीन शिक्षण आता सध्या संगमेश्वरला. शालेय शिक्षण कुठं झालं?
हो, ती इंडियन मॉडेल स्कूलची स्टुडंट आहे.
अच्छा.
हां, 10वीपर्यंत शिक्षण LKG to 10th स्टँडर्डपर्यंत
हं.
इंडियन मॉडेल स्कूलमध्ये झालं.
इंडियन मॉडेल जुळे सोलापूरमध्ये जी स्कूल आहे त्या स्कूलमध्ये तिचं शिक्षण झालेलं आहे.
हं. आता आपण चर्चा काही तासाअगोदर चर्चा करत होतो की अनेक स्पर्धांमध्ये देखील तिने पारितोषिक मिळवलेलं आहे.
हां. हो, हो, हो.
म्हणजे सुरुवातीपासूनच ॲक्टिव्ह आहे.
हो, हो, हो.
कसं बघता हे जी आता NCCच्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी तिची निवड झालेली आहे, ही निवड तुमच्या दृष्टीनं किती आनंदाची आहे, किती मोठी?
हं. ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे, का तर ऑल ओव्हर इंडियामधून जेव्हा तिचं सिलेक्शन झालं, महाराष्ट्राच्या टीममधून जेव्हा ती सिलेक्ट झाली आणि जेव्हा ती पुण्याला म्हणजे आधी जेव्हा ती महाराष्ट्राच्या टीममध्ये सिलेक्ट झाली होती
हं.
बरोबर.
तेव्हा बाकीच्या राज्यातनं पण सगळे मुलं आले होते.
हं.
तर त्याच्यातनं जेव्हा ती टॉप 13मध्ये सिलेक्ट झाली आणि आता जीबीला ती जाणार आहे, तर अख्ख्या ऑल ओव्हर सोलापूरमधून मुलींमधून NCCमधून ती एकमेव अशी कॅन्डिडेट आहे जी सिलेक्ट झाली आहे.
हं, हं.
त्यामुळे ही माझ्यासाठी खूपच अभिमानाची गोष्ट आहे, म्हणजे आमच्या दोघांसाठी, हजबंड वाईफसाठी.
तुमचे NCC म्हणजे नव्या बटालियनचे तुमचे कोण मार्गदर्शक असतील, त्यांची काय प्रतिक्रिया आहे, ते काय म्हणतात?
हां, NCCनेही मला नेहमी सपोर्ट केला आणि 9 महाराष्ट्र बटालियन जे आमचं NCCचं बटालियन आहे ते संगमेश्वर कॉलेजसह दुसऱ्या कॉलेजमध्ये, जसं की सोशल कॉलेज असेल, CBK college असेल, YCM college असेल, ते सगळ्या कॉलेजमध्ये ते हे करतात.
हं.
तर तिकडचे जे सगळे PI staff होते त्यांनी मला नेहमी सपोर्ट केला आणि नेहमी मला मार्गदर्शन दिलं NCCमध्ये असताना.
हं. खरं म्हणलं तर आता ह्या निवडीनंतर कॉलेजकडून तुझा गुणगौरव देखील झालेला आहे. काय म्हणतात कॉलेजमध्ये मित्र मैत्रिणी?
ते नेहमी मला त्यांनीही प्रोत्साहन केलं आहे. काल जेव्हा मी कॉलेजला गेले होते तेव्हा आमच्या सरांनीही मला अभिनंदन केलं या गोष्टीसाठी. आणि मला मागच्या वर्षी पण कॉलेजतर्फे बेस्ट स्पोर्ट्स गर्ल अवॉर्डही भेटलेला आहे कॉलेजकडं.
हं. त्वरिता, तुझी जी म्हणजे निवड झालेली आहे म्हणजे शूटिंगसाठी, तुझी प्रॅक्टिस वगैरे तू कुठं करते, म्हणजे काय थोडं माहिती आम्हाला सांगू शकतो?
तर जेव्हा आमची ट्रेनिंग चालू होती तेव्हा तर मी बालेवाडीलाच प्रॅक्टिस करायचे.
हं.
मग आता तर मी सोलापूरमध्ये असल्यामुळे इकडे 50 मीटरची रेंज नाही आहे, त्यामुळे मी 10 मीटरची रेंज जी आमची आहे, सुवर्णभेद शूटिंग अकॅडमी ज्याचे कोच अविनाश गोसावी सर आहेत, तर त्यांच्या रेंजवर मी आता 10 मीटरची प्रॅक्टिस करत आहे.
हं. त्वरिता, मला एक प्रश्न विचारायचा आहे की सध्याचं जर माहोल आपण बघितलं तर की अनेक मुली या घाबरून शाळेला जात नाही, कॉलेजला जात नाही आहे. महिलांवर होणारे जे अत्याचार आहेत त्यामुळे देखील एक समाजामध्ये एक वाईट मेसेज जात आहे. पण तू देखील एक मुलगी आहे, तरुणी आहे, पण तुझं हे जे यश आहे, तू काय मेसेज देणार या मुलींना?
बरोबर. पहिला तरी सगळ्या मुलींनी कॉन्फिडंट राहिलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टीसाठी घाबरलं नाही पाहिजे. आणि जर त्यांच्या आईवडिलांचा त्यांना सपोर्ट असेल, ते जे काम करतात, कोणतेही त्यांनी क्षेत्र निवडलं असेल त्यात जर त्यांच्या आईवडिलांचा त्यांना सपोर्ट असेल तर ते बिनधास्तपणे आपलं अचीव करू शकतील.
हं.
तर त्यामुळे आईवडिलांचाही त्यांना सपोर्ट पाहिजे. आणि मी तुझ्या मागे आहे, तू पुढे अचीव करत राहा, असं आईवडिलांनी त्यांना एक संदेश नेहमी दिला पाहिजे मुलींना त्यांच्या ह्याच्यात.
हं. हो, खरं म्हटलं तर NCC हा एक फील्ड असा आहे की त्यामध्ये 99% मुली जात नाहीत, म्हणजे पालकसुद्धा त्यांना पाठवत नाहीत. पण तुम्ही एवढं धाडस कसं काय केलं NCC मध्ये पाठवण्यात?
त्वरिता पहिल्यापासूनच ती स्ट्रॉंग आहे आणि पहिल्यापासूनच ती ॲक्टिव्ह असल्यामुळे तिला NCCची पहिल्यापासूनच आवड होती.
हं. हं.
म्हणजे जेव्हा दुसऱ्या मुलांना ती बघायची NCC कॅडेट्सला की तर आमच्या स्कूलमध्ये NCC नाही आहे, म्हणजे इंडियन मॉडेल स्कूलमध्ये.
हं. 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 हं.
तर ती म्हणायची, मम्मा मला NCCमध्ये जायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे, ज्या कॉलेजमध्ये NCC आहे तिथे तुला आपण ॲडमिशन घेऊ.
हं.
मग आम्हाला माहीत पडलं की म्हणजे संगमेश्वरमध्ये, कारण तिचे डॅडी संगमेश्वरमध्ये NCC cadet होते, म्हणून आम्ही संगमेश्वरला ॲडमिशन घेतलं.
हं. हं.
खास NCCसाठी तिथे आम्ही ॲडमिशन घेतलं.
आणि हं.
आणि ती पहिल्यापासूनच बोल्ड आहे, बिनधास्त आणि बोल्ड असल्यामुळे NCCमध्ये ती सर्व्हाइव्ह करणार मला माहीत होतं.
हं. हं.
म्हणजे NCCमध्ये खूप टफ ट्रेनिंग असतं, सगळं गोष्टी असतात.
हं, हं. कारण बऱ्याच वेळा कॅम्पच्या निमित्तानं 10-10, 15 दिवस, महिना महिनाभर बाहेर देखील जावं लागतं, इतर राज्यात जावं.
ती त्याच्यात हो, हो.
मग त्यावेळेस तुम्हाला एक भीती वाटते, काळजी वाटते मुली?
नाही वाटत मला भीती, कारण NCCचं जिथे मुली राहतात किंवा हे, ते खूप सेफ असतं आणि NCC तेवढी काळजी घेते.
हं, हं. हं, हं. हं.
त्याच्यामुळे आम्ही पॅरेंट्स बिनधास्त असतो.
खासकर गर्ल्स कॅडेटची खास GCMM म्हणजे गर्ल कॅडेट इन्स्ट्रक्टर असं GCMM म्हणून ते NCCकडनं अपॉइंट केलेले मॅम असतात.
हं. हं. हं.
तर ते गर्ल्ससोबत नेहमी राहत असतात, ते कुठं गर्ल्स राहतात वगैरे तिकडे.
हं. हं, हं. कॉलेजच्या जीवनामध्ये त्यांना 2 वेळा बेस्ट स्पोर्ट्स स्टुडंट देखील अवॉर्ड मिळालेला आहे.
हो, हो.
काय वाटतं जेव्हा अशा आपली एखादी मुलगी एक आपलं नाव.
खूप अभिमान वाटतो. <chuckles> खूप अभिमान वाटतो त्याचा. खूप गर्व वाटतो. खूप छान वाटतं.
बरं, त्वरिता यांच्या वडिलांविषयी थोडं सांगा, म्हणजे त्यांचा काय परिचय आहे, ते कुठं काम करतात?
हां. त्वरिताचे डॅडी सूर्यकांत खटके, ते सध्या गोरेगावमध्ये आहेत. गोरेगाव आरे जी डेअरी आहे, तिथे सध्या ते डेप्युटी CEO आहेत आणि ते every Saturday Sunday up down करतात आणि त्यांचं पूर्ण मार्गदर्शन तिला फोनवरून किंवा जेव्हा ते येतात तेव्हा ते असतं.
हं, हं.
आणि मी पूर्वी इंडियन मॉडेल स्कूलमध्येच टीचर होते, पण ह्या मुलांच्या कॉम्पिटिशन्स हे ते असतात, मग त्यांच्यासोबत जावं लागतं, कधी सोडावं लागतं, आणावं लागतं.
हं, हं. हं, हं.
मग म्हणून मग ते मी जॉब लीव्ह केला मुलांसाठी.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग मी आता मुलांकडेच पूर्ण लक्ष देते, त्यांच्या डाएटकडे. मी इन बिटवीन योगाचा डिप्लोमा पण केला, त्याच्यामुळे मी ॲज अ योगा टीचर म्हणून पण मी काम करते आणि माझ्या मुलांनाही मी योगा, प्राणायाम, सूर्यनमस्कार वगैरे त्यांचा घेत असते.
हं, हं. खरं म्हणलं तर मुलांच्या भविष्यासाठी तुम्ही स्वतःची नोकरी सोडलेली आहे, हे खूप मोठं अभिमानाची गोष्ट आहे.
सोडली. <chuckles> हो.
त्वरित, आता तुझं पुढचं लक्ष काय? आता तू स्टेट लेव्हलमधून नॅशनल लेव्हलमध्ये गेलेली आहे, तिथं तू कशी कामगिरी करणार आहे? तुझं ध्येय, विजन कसं असणार आहे?
पहिला तर जेव्हा मी नेहमी प्रॅक्टिस करणार आहे तेव्हा माझं पूर्णपणे बेस्ट देऊन प्रॅक्टिस करणार आहे आणि जेव्हा आमचे कॉम्पिटिशन असतील तिथे पण मी सगळ्यात जास्त स्कोअर मारायचा प्रयत्न करणार आहे आणि मेडल जिंकायचा प्रयत्न करणार आहे कॉम्पिटिशनमध्ये.
हं. ह्या इथपर्यंत या या ठिकाणच्या प्रवासापर्यंत तुला कोणी कोणी साथ दिली, म्हणजे तुमचे मार्गदर्शक कोण आहेत, त्यांची थोडं नाव तुमची.
तर सुरुवातीला सगळ्यात मोठे मार्गदर्शक म्हणजे माझ्या मम्मी पप्पाच आहेत माझ्यासाठी. माझे डॅडी मला नेहमी मोटिवेट करतात आणि सपोर्ट करतात. तसंच मम्मानी पण नेहमी माझी साथ दिली आहे प्रत्येक गोष्टीत. जर मला कोणती गोष्ट करायची असेल, मम्मीने कधी नाही म्हणलं की नको करू म्हणून, नेहमी मला प्रोत्साहन केलं प्रत्येक गोष्टीसाठी. तसंच आमचे स्कूलचे PTचे सर असतील किंवा कॉलेजचे पण सर होते आणि NCCचे पण आता PI staff आहेत, अविनाश गोसावी सर, असे सगळे जे जिथं जिथं मी प्रॅक्टिसला होते किंवा तिथं जे सराउंडिंगचे सर होते त्यांनी नेहमी मला सपोर्ट केला. नेहमी माझे डाऊट्स वगैरे ते त्या त्या त्याच वेळी क्लिअर केल्यामुळे मला आता एक क्लिअर विजन माझं समोर एक आहे असं मला हे होतं वाटतं.
NCCच्या माध्यमातून पुढं राष्ट्रीय स्पर्धा देखील होत असतात, त्याच्यामधून देखील एक संधी तुम्हाला एक मिळू शकते. तसं काय एक आहे का, म्हणजे देशासाठी एक प्रतिनिधित्व या फील्डमध्ये करण्याचं वगैरे?
हो, आता माझे जे GV मावळणकरचे कॉम्पिटिशन्स आहेत ते मी NCCकडनं खेळणार आहे. तर ते झाल्यानंतर त्यात मी सिलेक्ट झाले की परत नॅशनलची कॉम्पिटिशन असतील, तर त्यातही ऑल ओव्हर इंडियाचे सिलेक्टेड लोक म्हणजे सिलेक्टेड फायरर्स शूटिंग करणारे येतील. मग तिथे पण मी त्या कॉम्पिटिशनला लढून तिथे पण चांगलं परफॉर्म करायचं हे करणार आहे, प्रयत्न करणार आहे.
निश्चितच आपल्यासोबत होते खटके परिवारातील एक जी तरुणी NCCच्या माध्यमातून रायफल शूटिंग स्पर्धेमध्ये आपल्या सोलापूरचं नाव उज्ज्वल करत आहे.
हां,
तामिळनाडू येथे झालेल्या या स्पर्धेमध्ये तिची नॅशनलसाठी
निवड झाली.
जॉईन झालेली आहे आणि आता नॅशनल स्पर्धा भविष्यात होणार आहे. त्यामुळं त्वरिता खटके ही मुलगी जी आपल्या सोलापूरची कन्या आहे, तिनं सोलापूरचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. खटके परिवाराचं देखील मोठं योगदान त्वरिताला घडवण्यामागे आहे. त्यांचे शिक्षक असतील, NCCमधील स्टाफ असतील. आपल्यासोबत त्वरिता खटके होती, तिची आई होती. त्याचा म्हणजे एक छोटासा प्रवास आपण जाणून घेतलेला आहे आणि पुढील स्पर्धेसाठी Lokpradhan News चॅनलतर्फे मी त्वरिता खटके व त्यांच्या सर्व परिवाराला शुभेच्छा देतो आणि पुढची जी होणारी स्पर्धा आहे ती निश्चितच त्यामध्ये त्वरिता खटके यशस्वी होईल अशी आपण अपेक्षा बाळगूया. आणि सोलापूरच्या या मुलीची एक छोटीशी कथा म्हणजे एक संघर्ष कथा आपण ऐकलेली आहे. तुम्हाला कसं वाटली ही कथा आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपण इथं थांबूया. धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद.